बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर त्यांचा जो मृतदेह हा जवळजवळ दोन दिवस मातोश्रीवर ठेवण्यात आला होता. त्यांच्या हाताचे जे ठसे ते घेण्यात आले होते. हे ठसे नेमके का घेतले होते आणि त्यांचा जो मृतदेह हा जवळजवळ दोन दिवस मातोश्रीवर का ठेवण्यात आला होता आणि ही जी बातमी आहे ती जी मीडिया आहे यांच्यापासून का लपवली होती, लोकांपासून का लपवली होती, हे सर्व जे सवाल आहे जे शिंदे सेनेचे रामदास कदम यांनी त्यांच्या दसरा मेळाव्यामध्ये हे सवाल हे मीडियाला आणि जनतेला विचारले होते आणि सर्व विचारताना त्यांनी उद्धव ठाकरे यांना टार्गेट केलं होतं. या अशा रामदास कदम यांच्या वक्तव्यामुळं जे दोन शिवसेना आहे म्हणजे शिंदेची शिवसेना आणि उद्धव ठाकरेची शिवसेना या नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप व्हायला सुरुवात झाली आणि परत महाराष्ट्रामध्ये चर्चा करायला लागली होती की ज्यावेळेस बाळासाहेब ठाकरे यांचा मृत्यू झाला होता म्हणजे सतरा नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी, त्या दिवशी नेमकं घडलं काय होतं, बाळासाहेब ठाकरे यांचा मृत्यू आहे हा नेमका झाला कधी होता, या सर्व चर्चा आहे या महाराष्ट्रामध्ये घडायला सुरुवात झाली फक्त आणि फक्त रामदास कदम यांच्या वक्तव्यामुळं. रामदास कदम यांनी बाळासाहेब ठाकरे यांचं जे मृत्यूपत्र आहे या मृत्यूपत्राबद्दल सुद्धा संशय व्यक्त केला. त्यामुळे मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे यांचं मृत्यूपत्र, त्यांचा मृतदेह हा जवळजवळ दोन दिवस मातोश्रीवर का ठेवला होता आणि त्यांच्या हाताचे ठसे घेतले होते आणि त्या ठशांचं त्यांनी नेमकं काय केलं होतं, या सर्व ज्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तो जो दिवस होता तो दिवस होता चोवीस ऑक्टोबर दोन हजार बाराचा. त्या दिवशी शिवसेनेचा हा जो मेळावा आहे, दसरा मेळावा हा भरला होता. तिथे सर्व शिवसेनेची गर्दी तयार झाली होती. पूर्ण मैदान हे खचाखच भरलेलं होतं आणि सर्वांना अपेक्षा होती की आता बाळासाहेब ठाकरे यांचं जे भाषण आहे ते आपल्याला ऐकायला भेटेल. त्या सभेला शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे हे आले होते. सर्व नेते यांची गर्दी झाली होती, पण बाळासाहेब ठाकरे हे कुठं दिसत नव्हते. त्यामुळे एकच सवाल प्रश्न झाला होता की बाळासाहेब ठाकरे हे नेमके आहे कुठं. त्यामुळे शिवसैनिकांमध्ये असा संभ्रम निर्माण झाला होता की बाळासाहेब ठाकरे यांची प्रकृती ही खराब आहे. पण त्यानंतर मित्रांनो, स्क्रीनवर एक मोठा जो व्हिडिओ आहे बाळासाहेब ठाकरे यांचा दाखवण्यात आला होता. त्यामुळे शिवसैनिक यांना थोडं बरं वाटलं होतं, पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही चर्चा रंगायला लागली होती की बाळासाहेब ठाकरे यांची तब्येत कशी आहे. पूर्ण महाराष्ट्राला या गोष्टीची काळजी वाटायला लागली होती. दसरा झाला, दिवाळी आली आणि वीस नोव्हेंबर दोन हजार बाराला दुपारी टीव्हीवर बातम्या यायला लागल्या की बाळासाहेब ठाकरे यांची तब्येत आहे ती खूप गंभीर आहे आणि जे राज ठाकरे हे मातोश्रीकडे रवाना झाले होते. अशा ज्या बातम्या आहे त्या सर्व टीव्हीवर मीडियावर यायला लागल्या होत्या आणि महाराष्ट्रामध्ये सर्व जे शिवसैनिक आहे हे चिंताग्रस्त झाले होते. त्याच दिवशी दुपारी उद्धव ठाकरे हे मीडिया समोर येतात आणि ते सांगतात की बाळासाहेब ठाकरे यांची प्रकृती खरंच गंभीर आहे, मी स्वतः आशा नाही सोडली आहे आणि शिवसैनिक आहे यांनी सुद्धा आशा सोडू नये, आपण आता फक्त प्रार्थना करू शकतो, असं जे वक्तव्य उद्धव ठाकरे यांनी केलं. बाळासाहेब ठाकरे यांचे जे डॉक्टर होते ते म्हणजे जलील पारकर. हे जलील पारकर यांनी सांगितलं की बाळासाहेब ठाकरे हे कोणताच आहार आहे तो आहार घेत नाहीये, त्यांची प्रकृती ही हळूहळू गंभीर होत चालली आहे आणि त्यांना ऑक्सिजनवर ठेवण्यात आलेलं आहे.
ही बातमी ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये कळायला लागते त्यावेळेस लाखो शिवसैनिक आहे, पूर्ण मराठी माणसं आहे, हे सर्व मुंबईमध्ये येतात आणि मुंबईमध्ये जी गर्दी आहे ती वाढायला लागते. त्यामुळे काय होतं, जे पोलीस प्रशासन आहे ते पूर्ण जे रस्ते याच्यावर बॅरिगेट लावतात. मातोश्रीवर गर्दीच गर्दी झाली होती. सर्व जे शिवसैनिक आहे यांना बाळासाहेब ठाकरेंना बघायचं होतं, पण पोलिसांनी बॅरिगेट लावलेलं होतं कारण गर्दीच एवढी होती. डॉक्टर जलील पारकर हे मीडिया समोर येतात, त्यांच्यामध्ये शिवसेनेचे काही नेते ते पण असतात. त्यावेळेस डॉक्टर जलील पारकर हे म्हणतात, आपल्याला हे जाहीर करताना अत्यंत दुःख होतंय की जे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी आज अखेरचा श्वास घेतलाय ते आता आपल्यामध्ये नाहीये. त्यांचं हृदय क्रिया जी आहे ती बंद पडल्यामुळं त्यांचं निधन झालं असं डॉक्टर जलील पारकर यांनी सांगितलं. बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूची बातमी ती जाहीर झाल्यानंतर असं सांगण्यात आलं होतं की दुपारी तीन वाजून तेहतीस मिनिटांनी बाळासाहेब ठाकरे यांचा निधन झालं होतं. पण सर्व या बातम्या येत होत्या, पण काही लोकांचं शिवसेनेचं असं म्हणणं होतं की बाळासाहेब ठाकरे यांचा मृत्यू हा दोन दिवसा अगोदरच झाला होता, पण दिवाळी असल्यामुळे आणि प्रशासनाची व्यवस्था असल्यामुळे ती गोष्ट आहे ती लपवण्यात आली होती. पण या सर्व फक्त अफवा होत्या. तसं पाहिलं तर मित्रांनो, भारतातील कोणताही मोठा नेता आहे त्यावेळी त्याचा मृत्यू होतो त्यावेळी ती बातमी ती लगेचच मीडियाला सांगली जात नाही, जनतेला सांगता येत नाही. कारण ज्या शहरामध्ये त्या मोठ्या नेत्याचा मृत्यू होत राहतो त्या शहराची जी परिस्थिती आहे, ती कायदा व्यवस्थेची परिस्थिती आहे ही खराब व्हायला नको, काही प्रॉब्लेम व्हायला नको पोलिसांना आणि जनतेला, त्यामुळेच ही जी बातमी लगेच सांगता येत नाही. पण आज या सर्व गोष्टींची चर्चा का? कारण रामदास कदम यांनी दसरा मेळावा जे वक्तव्य केलं त्याच्यामुळं. बाळासाहेब ठाकरे यांचं जे मृत्यूपत्र आहे याचा जो वाद आहे हा हायकोर्टामध्ये आता त्यांचे जे दोन मुलं आहेत ते म्हणजे उद्धव ठाकरे आणि जयदेव ठाकरे हे एकमेकांसमोर कोर्टामध्ये उभे. उद्धव ठाकरे यांच्या म्हणण्यानुसार बाळासाहेब ठाकरे यांची जी बँक डिपॉझिट्स आहे, बाकी जी मालमत्ता आहे त्याची टोटल जी आहे ती जवळजवळ चौदा कोटी पंच्याऐंशी लाख रुपये. पण जयदेव ठाकरे यांच्या म्हणण्यानुसार फक्त मातोश्री बंगला आहे, या मातोश्री बंगल्याची किंमतच आज जवळजवळ चाळीस कोटी रुपये आणि त्यांची बँक डिपॉझिट्स काही दागिने जर पकडलं तिचं टोटल जी प्रॉपर्टी आहे जवळजवळ संपत्ती जी आहे शंभर कोटीच्या घरामध्ये, असं जे म्हणणं आहे जयदेव ठाकरे यांचं आहे. हा जो वाद आहे बाळासाहेब ठाकरे यांच्या संपत्तीचा हा जवळजवळ दोन हजार बारा ते तेरा पासून हायकोर्टामध्ये चालू आहे. पण मग आज रामदास कदम यांच्या वक्तव्यामुळं हा जो वाद आहे हा परत बाहेर आलेला आहे. तर तुम्हाला मित्रांनो रामदास कदम आहे यांनी जे वक्तव्य केलंय बाळासाहेब ठाकरेंच्या मृत्यूबद्दल, त्यांच्या हाताच्या ठशाबद्दल आणि त्यांचा मृतदेह हा दोन दिवस उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीमध्ये का ठेवला या वक्तव्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला नक्कीच कमेंट करून सांगू शकता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करू शकता. आणि मित्रांनो, महाराष्ट्रामधील एक जो सिरियल किलर होता त्यांनी जवळजवळ बेचाळीस खून केले होते. हा एक व्हिडिओ आहे, जर तो व्हिडिओ तुम्हाला बघायचा असेल तर वरील जे I button आहे या बटनावर क्लिक करा आणि तो व्हिडिओ सुद्धा बघा.